रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी Shrikrushna Music Makers गडहिंग्लज या ठिकाणी दोन पखवाज, शाईपुडी, धुमापुडी, पॉलिश आणि वादी याचं पूर्णपणे काम केलेलं आहे आणि उत्कृष्ट अशा प्रकारचं हे काम झालेलं आहे. आणि हे काम आहे हरिभक्त परायण परममित्र आदरणीय सुरज महाराज कुठे यांचे पखवाज आहेत आणि हे पखवाज तयार झालेले आहेत आणि आता हे पाठवायचे आहे. तत्पूर्वी थोडासा तुम्हाला याचा मी स्वर देतो आहे, तेवढा तुम्ही स्वर फक्त ऐका. आता हा स्वर कितीला आहे? हा स्वर बरोबर पांढरी तीनला आहे. हा म्हणजे हा स्वर पांढरी तीनला आहे. हा हा पांढरी तीनला कशा करता लावलं तर या वाद्या नवीन आहेत, याचा स्वर कमी होईल. आलं का लक्षात? पांढरी तीनलाही वाजतो, याच तोडीमध्ये काळी दोनलाही वाजतो, पांढरी दोनलाही वाजतो आणि काळी एकलाही वाजतो. अतिशय ब्रिलियंट काम झालेलं आहे. चाट थाप एक. जय जय रामकृष्ण.